आप देख रहे हैं K one Maharashtra Jintur. आसोला गावच्या रस्त्याची दुरवस्था, लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज. जिंतूर तालुक्यातील आसोला येथील सायखेडा पाटी ते आसोला गावपर्यंतचा एक पॉईंट सहा किलोमीटरचा रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. स्वतंत्र काळापासून या रस्त्याचे काम दोन दशकांपूर्वी झाले होते, पण त्यानंतर या रस्त्याची चाळणी झालेली असताना देखील दुरुस्तीच्या कामाला मुहूर्त कधी लागणार असा सवाल गावातील ज्येष्ठ नागरिक व युवक वर्गातून उपस्थित होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग व लोकप्रतिनिधी लक्ष देणार का असे म्हणण्याची वेळ आली आहे. सविस्तर वृत्तांत असे की जिंतूर तालुक्याच्या वायव्य दिशेला आसोला गाव हे तीस किलोमीटर अंतरावर असून नागरिकांना मुख्य बाजारपेठ हे जिंतूरच आहे. त्यामुळे आसोला गावापासून ते वज्जर जिंतूर मार्गावरील सायखेडा पाटीपर्यंत या रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे. दरम्यान या एक पॉईंट सहा किलोमीटर अंतराच्या स्वातंत्र्य काळानंतर वीस वर्षापूर्वी डांबरीकरण झाले होते. मात्र सध्या स्थितीला या रस्त्याची दुरवस्था झाल्याची पाहायला मिळत आहे. चारचाकी वाहने, दुचाकी वाहने रस्त्याने चालवता येत नाही. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे महामंडळाची बससुद्धा गावामध्ये येत नाही. त्यामुळे वाहन नसलेल्या नागरिकांना पायपीट करावी लागत. वीस वर्षापूर्वी झालेला रस्ता अद्यापही दुरुस्त केला नाही किंवा त्याच्यावर डांबरीकरण सुद्धा झाले नाही. यामुळे ये जा करताना गावकऱ्यांचे खूप हाल होते. खड्ड्यामध्ये दुचाकी घसरून पडल्याने बरेच गावकरी जखमी झाले आहेत. रस्त्याअभावी वेळेवर उपचार न मिळाल्याने गरोदर मातांच्या प्रसूती देखील रस्त्यावरच झाल्याचे उदाहरणे आहे. पावसाळ्यात गावातील वाहने या रस्त्याने चालवताना कडेवरची कसरत करावी लागते. शेतकऱ्यांच्या शेतमाल विक्रीसाठी नेत्यांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. पावसाळ्यात साधे पायदळी ही या रस्त्याने चालत येत नाही. लोकप्रतिनिधींनी फक्त निवडणूक काळात आश्वासने देतात, तदनंतर त्यांना विसर पडतो की काय हा संशोधनाचा विषय बनला. या रस्त्यावर खड्ड्याचे मोठ्या प्रमाणात साम्राज्य वाढले आहे. सदर रस्ता हा मागील सतरा ते अठरा वर्षापासून दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. संबंधित बांधकाम विभागाकडून रस्त्याच्या दुरुस्तीबाबत कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातो. वाहनचालक, शेतकरी, पादचारी यांना जीव मुठीत धरून मा मार्गक्रमण करावे लागत. तरी संबंधित विभागाने व लोकप्रतिनिधीने याकडे लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. K one Maharashtra, Babaraj के साथ जिंतूर.